पहिल्या षटकातला पहिला चेंडू आणि हा वाईड घोषित केला आहे अंपायरने. सुंदर असा फटका डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव या ठिकाणी साई इलेव्हन Nigade या संघाच्या माध्यमातून मिळते. चौकार या ठिकाणी सुंदर असा फटका पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू सुंदर चेंडू निर्धाव राहतो या ठिकाणी.
अरे तिचा मोबाईल मोबाईल
ऋषी याची सुंदर कमबॅक, अतिशय सुंदर असा टोलवलेला टॅप, एक रन डिक्लेअरच्या स्वरूपात.
अरे व्हिडिओ चालू नाही झाली. <laughs> नाही.
पुढील चेंडू ऋषी याच्या माध्यमातून सुंदर फटका, तितकंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, निर्धाव चेंडू.
सात सात.
नो बॉल, पंचांचा निर्णय येतोय.
हा हा बॉल टाकतो ना, पाऊस बॉल मागायतो.
सौरभ पाहूया पुढच्या चेंडूवर काय करतोय. आणि हा सुंदर असा तटवलेला आणि एक सिंगल चोरट्या स्वरूपात या ठिकाणी षटकाची समाप्ती होते.
नऊ.
एक षट एका षटकाच्या समाप्तीनंतर
नऊ.
नऊ रन.
हा. उडव उडवल वर. नवीन आहे रे बॉल.
तो चौकोन बघ केवढा आहे.
तोच.
दुसरं षटक संघासाठी इकडे परशा घेऊन आलेला आहे. पाहूया काय करतोय सौरभ. परत एकदा स्ट्राईकवरती, शेवटच्या क्षण चेंडूवरती एक सिंगल घेऊन स्ट्राईक आपल्याकडे ठेवतोय. क्षेत्ररक्षणामध्ये काही चेंजेस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पहिला चेंडू दुसऱ्या षटकातला पाहूया. नो प्लस वन या ठिकाणी दोन धावा. दुसऱ्या षटकातला पहिला चेंडू पाहूया. परत एकदा डिक्लरच्या स्वरूपात एक धाव. सुंदर असा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. सौरभ याच्या बॅटीमधून फटका सुंदर, क्षेत्ररक्षण गचाळ, चार धावा या ठिकाणी नवक्रांती Sheravli या संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत.
हम्म.
पुढचा चेंडू परशाकडून, ओ एक धाव डिक्लरच्या स्वरूपात परत एकदा
क्या येते.
फटका सुंदर, यावेळी मात्र पूर्ण सहा धावा भेटतील. फलंदाज होतोय आउट.
अरे नवीन बॉल आहे म्हणून थोडासा ग्रीप जातोय तो टाकतोय.
सौरभ एक सुंदर खेळ करून आउट झालेला आहे. या ठिकाणी दुसरा फलंदाज संदेश संदेश दाखल होतोय मैदानामध्ये. स्ट्राईक घेईल परशाच्या विरोधात. पाहूया काय करतोय संदेश आपल्या संघासाठी. नवक्रांती Sheravli या संघाची धावसंख्या होते सतरा. इकडे धावखोर धावखोर फलंदाज संदेश पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. परशाचा पुढचा चेंडू संदेशने चटावलाय सरळ सरळ चार रनासाठी. सुंदर फटका, पहिल्या चेंडूवर चौकार. परशाचा पुढचा चेंडू परत एकदा सुंदर फटका. तितकं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतं ऋषाच्या माध्यमातून. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते एकवीस. तिसरं षटक साई इलेव्हन Nigade या संघाकडून. वारंवार सूचना करूनही जर फलंदाजी टीममधले काही खेळाडू जर खाली उतरत असतील तर एक रनाची पेनल्टी या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि ती दिलेली गेलेली आहे पंचांच्या आणि समिती सदस्यांच्या माध्यमातून. तरी फलंदाजी टीमला विनंती राहील की जे दोन फलंदाज फलंदाजी करतायत त्या व्यतिरिक्त कोणालाही खाली उतरण्याची परवानगी नाही आहे. पुढचं षटक, तिसऱ्या षटकातला पहिला चेंडू, स्ट्राईकवरती आहेत तेजस. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. फटका सुंदर आणि तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. झेलबाद.
भेंची त्याला बॉल दिसतात ते.
ज्या नवीन टीम या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत त्यांना विनंती राहील त्यांनी प्रवेश फी कक्षाशी संपर्क साधून आपल्या नावाची नोंदणी करून घ्यायचं आहे आणि सहकार्य करायचं आहे आम्हाला पुढच्या मॅचेसचं नियोजन करण्यासाठी. पुढील फलंदाज या ठिकाणी मैदानात हजर होतोय. तिसरं षटक या ठिकाणी मार्गस्थ असताना पहिल्या चेंडूवर एक उत्कृष्ट झेल घेऊन तेजसला माघारी पाठवलंय. संघाची धावसंख्या वीस. संघाची धावसंख्या आहे वीस.
पुढचा चेंडू पाहूया. सुंदर चेंडू, सुंदर असा फटका, एक चोरटी धाव या ठिकाणी नक्कीच भेटेल. संदेशला स्ट्राईक वरती आणण्यासाठी हा केलेला प्रयत्न इथे यशस्वी झालेला आहे. पाहूया संदेश स्ट्राईक वरती आल्यानंतर आपल्या संघासाठी काय करामत करतोय. पुढचा चेंडू, उत्कृष्ट असा फटका या ठिकाणी मात्र एकच डिक्लेअरच्या स्वरूपात धाव मिळेल. पुढचा चेंडू तिसऱ्या षटकातला फटका सुंदर, तितकाच उत्कृष्ट असा झेल. संदेश माघारी परततोय. सुंदर असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. परत एकदा या षटकातला दुसरा सुंदर झेल पाहायला मिळाला आपल्याला. तिसरं षटक, तिसरं आणि शेवटचं षटक या इनिंग मधलं. मार्गस्थ असताना फलंदाजीसाठी दाखल झालेला नवीन फलंदाज या, या ठिकाणी आपल्या संघासाठी काय योगदान देतोय ते पाहणं नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. चौकार, सुंदर असा फटका, चार धावा संघामध्ये संघाच्या धावसंख्येमध्ये ऍड झालेल्या आहेत. शेवटचा चेंडू या षटकातला, फटका सुंदर, अजून एक झेलबाद. धावसंख्या नवक्रांती Sheravli या संघाने सव्वीस धावा केलेल्या आहेत. सत्तावीस धावांचं टार्गेट राहील साई इलेव्हन Nigade या संघाला. तसेच फलंदाजी करणाऱ्या संघाला विनंती राहील, आपले दोनच खेळाडू ॲट अ टाइम मैदानामध्ये अवेलेबल राहिले पाहिजेत. त्याशिवाय बाकीच्या खेळाडूंना मैदानाच्या प्रवेशामध्ये मैदानामध्ये प्रवेश करण्यासाठी परवानगी नाही आहे. असे आढळल्यास एका धावेची पेनल्टी देण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. दुसऱ्या इनिंगचं पहिलं षटक या ठिकाणी मार्गस्थ सौरभ आपल्या संघासाठी घेऊन आलाय. पाहूया काय करतोय. सुंदर चेंडू या ठिकाणी डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव मात्र मिळेल.
ह्याच्या पुढे दोन असतील मला वाटतं.
पहिल्या षटकातला दुसरा चेंडू, पाहूया सौरभ आपल्या संघासाठी काय करतोय. सुंदर फटका या ठिकाणी परत एकदा डिक्लेअरच्या स्वरूपात फाऊल. या ठिकाणी पंचांनी फाऊल डिक्लेअर केलंय. धाव मात्र मिळणार नाही या ठिकाणी. फटका सुंदर होता, मात्र नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. परत एकदा सुंदर तटवलाय डिक्लेअरच्या स्वरूपात, एक धावेची भर होईल. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले दोन वर.
सौरभ याचं पहिलं षटक या ठिकाणी मार्गस्थ असताना दुसऱ्या इनिंगमधलं पहिलं षटक. तीन चेंडू झालेले आहेत, चौथा चेंडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि कायचा स्वैर या ठिकाणी वाईट घोषित केला अंपायरनी. पुढचा चेंडू पाहूया फलंदाज काय करतोय आपल्या संघासाठी. गरज असेल इथे चांगल्या फटक्यांची. परत एकदा डिक्लेअरच्या स्वरूपात एका धावेची भर मात्र पडते.
बाबू बघ कुठं पोचला.
तो बघितले तिकडे टाळ्या जरा.
तो बघ तिकडे कोपऱ्यात.
पुढचा चेंडू, ओ सुंदर चेंडू डिक्लेअरच्या स्वरूपात एका धावेची भर. शेवटचा चेंडू या षटकातला, पाहूया फलंदाज काय करतोय. एका मोठ्या फटक्याची अपेक्षा असेल. स्वैर चेंडू वाईटच्या स्वरूपात अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर. संघाची धावसंख्या वाढायला मात्र नक्कीच मदत होईल या. परत एकदा स्वैर चेंडू वाईट घोषित केला अंपायरने. शेवटचा चेंडू या षटकातला, पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. फटका सुंदर, मात्र दिशा चुकले आणि या ठिकाणी फलंदाज होतोय आउट. पहिलं षटक या ठिकाणी संपलेलं आहे आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर साई इलेव्हन Nigade या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे सात वर. संघाला विजयासाठी सत्तावीस धावसं धावांची आवश्यकता आहे. उरलेल्या दोन षटकांमध्ये वीस धावा त्यांना कराव्या लागणार आहेत. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत फलंदाजी करताना नवीन आलेले फलंदाज
हम्म.
दोन वाईट टाकला. सिंगल सिंगल आला.
सात सात सात.
संजय आणि परशा हे दोन फलंदाज
एक डॉट झाला.
साई इलेव्हन Nigade या संघाकडून मैदानात उपस्थित आहेत.
आता बाहेर मारला ना तो.
संघासाठी नक्कीच मोठ्या धावा करण्याची गरज आहे.
त्याला म्हणून ताण जोरात.
पाहूया संदेश या ठिकाणी वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक या ठिकाणी घेऊन आलेलं आहे. पहिला चेंडू नो आणि डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव, अशा दोन धावा मिळतील. काहीसा स्वैर चेंडू होता. परत एकदा ओ परत एकदा नो आणि डिक्लेअरच्या स्वरूपात सुंदर फलंदाजी.
मस्त.
काउंट करतायत नो वरती एक एक डिक्लेअरच्या स्वरूपात रन घेऊन सुंदर असा तटावला आहे.
अकरा.
परत एकदा डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव.
एक बॉल पाच आला.
संघाच्या धावसंख्येमध्ये वाढवून संघाची धावसंख्या होते बारा. दुसऱ्या चेंडूची दुसऱ्या षटकातल्या पहिल्या चेंडूनंतर दुसरा चेंडू पाहूया. चेंडू सुंदर, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण ठिकाणी पाहायला मिळतं. निर्धाव चेंडू.
पुढचा चेंडू संदेशाच्या माध्यमातून स्क्वेअर चेंडू वाईट घोषित केला अंपायरनी. एका धावेची भर संघाच्या धावसंख्येमध्ये. धावसंख्या जाऊन पोहोचते ती तेरा. दुसऱ्या षटकातला पुढचा चेंडू. चेंडू सुंदर आपल्याच फॉलो थ्रू मध्ये त्याला कलेक्ट केलाय गोलंदाजाने. निर्धाव चेंडू. पुढील चेंडू संदेशाच्या माध्यमातून संजय यांनी तटावला. या ठिकाणी मात्र रनआउट होतील. रनआउट होऊन मार्गस्थ होत आहेत.
ए बागे थांब, ए बागे.
संघाची धावसंख्या मात्र जाऊन थांबते तेरावर.
<laughs> तेरा चार बॉल, आठ बॉल, आठ बॉल तेरा पाहिजे.
पुढील फलंदाज या ठिकाणी मैदानामध्ये हजर झालाय. पाहूया परशा आपल्या संघासाठी काय करतो. संदेशाचा पुढचा चेंडू स्क्वेअर चेंडू वाईट घोषित केला अंपायरने.
वाईट मस्त. आठ बॉल तेरा, आठ बॉल बारा पाहिजे. आठ बॉल बारा, आठ बॉल बारा पाहिजे.
अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या वाढून होते
नाही रे, आपला ग्राउंड कसं आहे?
एक धाव. डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव या ठिकाणी ऍड होते. दुसरं षटक मार्गस्थ असताना काहीसं लांबलेलं आहे षटक.
लास्ट बॉल आहे.
पाहूया पुढचा चेंडू संदेशाच्या माध्यमातून स्क्वेअर गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते.
मस्त.
परत एकदा एक वाईट. पुढचा चेंडू फटका सुंदर या ठिकाणी मात्र धाव मिळते एक.
दहा
दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे सतरा. विजयासाठी गरज आहे सत्तावीस धावांची.
दहा पाहिजे.
शेवटच्या षटकात आवश्यकता राहील दहा धावांची. कंपल्सरी चेस आहे, याची कृपया नोंद घ्यावी. दोन षटकांच्या समाप्तीनंतर साई इलेव्हन Nigade या संघाने सतरा धाव धावा धावसंख्या त्यांची झालेली आहे. शेवटच्या षटकामध्ये दहा धावांची आवश्यकता राहील.
मस्त आहे बॉलर.
तिसरं षटक आणि निर्णायक या सामन्यामधलं दहा धावांची आवश्यकता आहे. सहा चेंडूमध्ये दहा धावा. तिसऱ्या षटकातला पहिला चेंडू सुंदर असा फटका डिक्लरच्या स्वरूपात एक धाव मिळेल. पहिल्या चेंडूवर एक धाव, आवश्यकता आहे नऊ धावांची. पाहूया दुसरा चेंडू तिसऱ्या षटकातला फटका सुंदर, परत एकदा डिक्लरच्या स्वरूपात एक धाव, मात्र संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होऊन संघाची धावसंख्या होते एकोणीस.
आला आला. पाच बॉल सात, पाच बॉल सात पाहिजे ना?
हा कुठला गेला?
पाच बॉल
एकोणीस धावा झालेल्या आहेत तिसऱ्या षटकातल्या दोन चेंडूंच्या समाप्तीनंतर. तिसरा चेंडू फटका सुंदर, या ठिकाणी मात्र चौकार चौकार मिळतोय.
मस्त चार आलं पाहिजे. काय आला.
मॅच मध्ये काहीसा या ठिकाणी रोमांच.
हो, दुसरा बॉल.
अरे नो आता.
दोन, दुसरा बॉल, दुसरा बॉल.
फलंदाजी करणाऱ्या संघाला विनंती राहील, आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवायचा आहे, जेणेकरून स्कोर स्कोरिंगमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तिथले ते सॉर्ट आउट करता येतील.
अबो धावला. त्याला मारतो मोडलाय मी.
तीन पाहिजे, तीन.
चोवीस धावसंख्या झालेली आहे या ठिकाणी. केवळ दोन दोन चेंडूंच्या समाप्तीनंतर चार चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता राहील. सुंदर असा फटका, एक एक धाव डिक्लेअरच्या स्वरूपात या ठिकाणी ऍड होईल.
किती पाहिजे?
पंचवीस धावा झालेल्या आहेत.
दोन, दोन पाहिजे.
किती बॉल?
तीन बॉल.
तिसऱ्या षटकातला पुढचा चेंडू, फटका सुंदर राहील आणि आपल्या संघासाठी या ठिकाणी अजून एक धाव जमा करताना सव्वीस धावा
दोन बॉल एक.
क्या फन्नी.
या ठिकाणी. पुढचा चेंडू पाहूया काय होतंय. अंपायरने वाईट घोषित केला या ठिकाणी या चेंडूला.
चालू ना.
झालं.
सामना सामना संपतो या ठिकाणी.
चल बाबू, चल तिकडे.